नमस्कार, shree swami samarth सर्वांना. उद्या सोमवारी sankashti chaturthi आली आहे. संकष्टी चतुर्थीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत गणेशाला समर्पित करण्यात आले आहे. या दिवशी गणपतीची पूजा आणि उपवास केला जातो. संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने जीवनातील सर्व दुःख दूर होतात. त्याचप्रमाणे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण काही प्रभावी उपाय देखील करू शकतो, कारण या दिवशी गणेश तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असतं आणि आपण गणपती बाप्पांची पूजा करून जर का काही उपाय केले तर आपल्याला याचे रिझल्ट हे चांगले बघायला मिळतात. आणि म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये मुलांसाठी 108 हिरव्या मुगाच्या दाण्यांचा आपल्याला अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. उपाय कधी करायचा, कसा करायचा याच विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. तर पहा, मार्च महिन्यातील sankashti chaturthi ही 17 तारखेला 17 मार्च 2025 सोमवारी साजरी केली जाणार आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, दुःखनाशक आहेत, संकटमोचक आहेत आणि म्हणूनच आपण प्रत्येक आईने आपल्या मुलांची विघ्न दूर करण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी हा मुलांसाठी अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी देखील करू शकतात. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. हा उपाय जर का आईला करायला शक्य नसेल तर हा उपाय आजीने किंवा वडिलांनी केला तरी चालेल. मार्च महिन्यात ही जी sankashti chaturthi येते, या संकष्टी चतुर्थीला भालचंद्र sankashti chaturthi म्हणून ओळखली जाते. आता आपल्याला जो उपाय करायचा आहे हा उपाय तुम्ही सकाळी केला तरी चालेल किंवा तुम्ही दिवसभरात केव्हाही हा उपाय केला तरी चालेल. हा उपाय आपल्याला अगोदर घरात करायचा आहे, त्यानंतर गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन करायचा आहे. सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना तुम्ही पाण्याने अभिषेक घाला, गणपती अथर्व शीर्षाचं पठण करा, गणपती बाप्पांच्या आवडीचं लाल जास्वंदाचं फूल, दुर्वा, मोदक, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य त्यांना अर्पण करा. धूप, दीप, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करा आणि त्यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल तरी देखील आपण आपल्या देवघरात असलेल्या गणपती बाप्पांची याच पद्धतीने पूजा करायची आहे, त्यानंतर उपाय करायचा आहे. जर का हा उपाय तुम्ही संध्याकाळी करणार असाल तर तुम्हाला अगोदर देवघरामध्ये धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुळशीला दिवा अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 108 हिरवे मूग घ्यायचे आहे. बघा, मुगाची डाळ घ्यायची नाही तर आपल्याला हिरवा मूग जो अखंड असतो तो हिरवा मूग घ्यायचा आहे. हे मूग घेऊन आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. मूग घेताना ते चांगले घ्या, किडीचे किंवा किडलेले दाणे अजिबात उपायासाठी वापरू नका. यानंतर आपल्याला एक छोटी वाटी किंवा छोटी प्लेट घ्यायची आहे. आपल्याला ती आपल्यासमोर गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला एक हिरवा मुगाचा दाणा घ्यायचा आणि ओम गण गणपते म्हणत त्या वाटीमध्ये, त्या प्लेटमध्ये आपल्याला हा दाणा टाकायचा. असं तुम्हाला 108 हिरवे मुगाचे दाणे घेऊन 108 वेळा ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला त्या वाटीमध्ये हे हिरवे मूग टाकायचे आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करत तुम्ही हा उपाय करू शकतात. बघा, भालचंद्र संकष्टी चतुर्थी असल्यामुळे तुम्ही ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा देखील जप करू शकतात. 108 वेळा तुमचा हा जप करून झाल्यानंतर 108 वेळा तुम्ही हे दाणे घेऊन हा जप केल्यानंतर तुम्हाला या वाटीमधले दाणे सर्व तुमच्या उजव्या हातात काढून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. गणपती बाप्पांना मनोभावे विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी, उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मुलांचं जे संकट असेल ते संकट दूर होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. यानंतर तुम्हाला हे 108 हिरवे मुगाचे दाणे घेऊन तुमच्या घराजवळ असलेल्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. बघा, छोटंसं मंदिर असलं तरी चालेल, तुम्हाला हे दाणे गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरात खूप गर्दी असते. शक्य झाल्यास तुम्ही तुमच्या जवळचं एखादं छोटं गणपती बाप्पांचं मंदिर असेल तिथे जा. तिथे गेल्यावर हे दाणे गणपती बाप्पांना अर्पण करा. जाताना शक्य झाल्यास पुन्हा लाल जास्वंदाचं फूल, दुर्वा, गोड खोबऱ्याचा नैवेद्य, मोदकाचा नैवेद्य घेऊन जायचा आहे. दाणे अर्पण करायचे आणि पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या मुलांसाठी प्रार्थना करायची आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. कारण पहा, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि हिरवा कलर हा बुध ग्रहाशी संबंधित असल्यामुळे आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Shree Swami Samarth.